तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी येथील सटवाई मंदिरामध्ये भक्तिमय वातावरणात यात्रा संपन्न. श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी पंचक्रोशीतील बाळगोपाळ यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी हे मंदिर उभा केलं आहे. सटवाई देवी ही देवी नवजात बालकांचे भविष्य लेखन करणारी देवता असल्याचे हिंदू पुराण कथामध्ये लिहिलं आहे. या आई सटवाई देवी सटवी, सटुआई, सटविका अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या सटवाई आईच्या मंदिरात मंगळवारी मानकरी जाधव बंधू यांनी निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर व श्रीमंत सौ साम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांचं स्वागत केलं. त्यानंतर राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर दाम्पत्यांच्या हस्ते देवीची पूजा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सटवाई मंदिरामध्ये केतन बगाडे व सौ बगाडे या दाम्पत्यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा संपन्न झाली. त्यानंतर मानकरी जाधव बंधू यांनी निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर व श्रीमंत सौ साम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांचं स्वागत केलं. यानंतर श्रीमंत दादाराजे निपाणकर दाम्पत्यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी मानकरी जाधव बंधू दीपक बगाडे, युवराज पोवार, संजय चव्हाण, विशांत माने, रुपेश शहा, अनिकेत बुरुड, अमित चव्हाण, मंजुनाथ माने, अशोक लिगाडे, प्रकाश जाधव, उमेश सौंदलगेकर, नवीन वाडकर, प्रकाश कुंभार, रवी हिरेकुडे, प्रसाद बुरुड, अक्षय चव्हाण, अनुराग बुरुड यांच्यासह महिला वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमास पौरोहित संतोष घाटगे भटजी यांच्या उपस्थितीत सर्व विधिवत पूजा करण्यात आली.
तेजोमयादे घृतं महादीपनं समर्पयामि. वांगे सुंदर वटशेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभे तो भरा. ऋणझुणते नपूर वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वडपाही सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. वती विक्राळा ब्रह्मांडी माळा, शोभे उंबावे नाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दैवी दैत्य सागर मनवा मरणाचे वारे, आरी पडलो आता संकट निवारे. जय देवी जय नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते गुण भक्ता लागे पावती लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी तुळजा भवानी, जय देवी तुळजा भवानी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समेन काम स्वराजम वैराजम परमेष्टम राजम महाराज्यमाधिपत्तमयम समंत. सटवाई देवीच्या नावानं, तुळजा भवानीच्या नावानं, अंबा मातेच्या नावानं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.